महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात महायुतीच्या उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालेल्या सात जागांमुळे पक्षात थोडा आनंद आणि थोडं दुःख असं वातावरण तयार झालंय. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी शिंदे यांच्या पक्षाने पंधरा जागा लढवल्या होत्या. त्यापैकी सात जागांवर पक्षाने विजय मिळवला. महाराष्ट्रात या पक्षाचा मोठा भाऊ असलेल्या भाजपला सत्तावीस जागा लढवून अवघ्या दहा जागांवर विजय मिळवता आला. त्यामुळे मित्रपक्षामुळे महाराष्ट्रात पक्षाला धक्का बसला असता असा युक्तिवाद भाजप नेते आता करू शकतील का, हा खरा प्रश्न. राज्य विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना महायुतीला हा फटका बसला असला तरी भाजपच्या एकंदर स्थितीमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं बळ मात्र अप्रत्यक्षपणे वाढलं, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे यांचं मंत्रिपद हे कायम असेल असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. खरंच त्यांचं मंत्रिपद हे कायम राहील का, हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन आकडी जागाही दिल्या जाणार नाही अशी चर्चा माध्यमातून सुरू झाली होती. ही चर्चा घडवण्यामागे कोणाची कुजबूज मंडळी कार्यरत होती याची खमंग चर्चा अजूनही राजकीय वर्तुळात सुरू असते. या तर्कवितर्कांना वाकुल्या दाखवत मुख्यमंत्र्यांनी मोठा मुसद्दीपणा मोदी शहा यांच्याकडून पंधरा जागा पदरात पाडून घेतल्या. या पंधरा जागांपैकी मुख्यमंत्र्यांच्या पक्षाला किती जागा मिळतील याविषयी मित्रपक्षांच्या वर्तुळात साशंकता होती. मुख्यमंत्र्यांचा पक्ष महाराष्ट्रात कमजोर कडी ठरेल अशी चर्चा असताना प्रत्यक्षात मात्र सात जागांवर विजय मिळवत त्यांच्या पक्षाने विजयाची टक्केवारी पन्नास टक्क्यांच्या आसपास आणून ठेवली आहे. भाजपपेक्षा शिंदेची कामगिरी त्यामुळे उजवी ठरते. शिवसेने दुभंग घडवल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची मुंबईतील ताकद ठरवून कमी करण्यासाठी पद्धतशीर प्रयत्न केल्याचं दिसतं. ठाकरे यांच्यासोबत असलेलं मुंबई महापालिकेतील छत्तीस पेक्षा अधिक नगरसेवक शिंदे यांच्या पक्षात आले होते. मुंबई महापालिकेचा निधी स्थानिक राजकारणाशी आवश्यक सरद पुरवून उद्धव यांचं बळ कमी कसं होईल याकडे शिंदेचा कल होता. असं असलं तरी मुंबईतील रवींद्र वायकर यांचा अपवाद वगळला तर शिंदेच्या दोन जागांवर उद्धव सेनेने त्यांचा पराभव केला. दक्षिण मुंबईतील जागा शिंदे यांच्या पक्षानं हट्टाने मागून घेतली होती. तेथे यामिनी जाधव यांच्या उमेदवारीमुळे भाजपचा परंपरागत मतदारही नाराज झाला होता. दादर माहीम परिसराचा समावेश असलेल्या आणि उद्धव यांच्यासाठी भावनिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या जागेवर शिंदेचे राहुल शेवाळे यांची दावेदारी भक्कम मानली जात होती. तेथेही उद्धव ठाकरे यांचा उमेदवार निवडून आला. मुंबईतील हा पराभव मुख्यमंत्र्याच्या जिव्हारी लागणार आहे. कोकण, ठाणे आणि पालघर पट्ट्याने मात्र भाजप आणि विशेष करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तारल्याचं पाहायला मिळतं. ठाणे आणि कोकणातील दोन्ही जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी भावनिकदृष्ट्या महत्त्वाच्या मानल्या जात होत्या. मात्र तळ कोकणात नारायण राणे यांच्या रूपात भाजपने तर ठाणे कल्याणातील घरच्या मैदानात मुख्यमंत्र्यांनी विजय मिळवत उद्धव सेनेला धक्का दिला.
कोकण, ठाणे आणि पालघर पट्ट्यातील सहा जागांपैकी भिवंडीची एकमेव अपवाद वगळला तर पाच जागांवर महायुतीला विजय मिळवल्याने भविष्यात उद्धव सेनेपुढील आव्हाने खडतर असणार आहे. मुंबईत मोठ्या पराभवाला सामोरे जात असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे आणि कल्याण मतदारांनी तारलेल्या पाहायला मिळतं. ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तोंडवळा गेल्या काही वर्षात बदलला असून येथे मोदीनिष्ठ मतदारांचा मोठा भरणा आहे. नेमके हेच हेरून भाजपने या मतदारसंघावर दावा सांगितला होता. मात्र हा मतदारसंघ हिरावून घेतल्यास आपल्या राजकारणाचा पायाच ठिसूळ होईल हे मोदी शहांना पटवून देण्यास मुख्यमंत्री यशस्वी ठरलं. जागा मिळवताना त्यांनी दाखवलेला हा मुत्सद्दीपणा मुख्यमंत्र्यांच्या कामी आल्याचं पाहायला मिळतं. लोकसभेच्या निकालानंतर राज्यात काही मोठे राजकीय बदल होतील अशी चर्चा सातत्याने सुरू होती. भाजपच्या मोठ्या पराभवामुळे या चर्चेला तूर्त विराम मिळवण्याचे चिन्ह आहेत. भाजपपेक्षा शिंदे यांच्या विजयाची टक्केवारी अधिक आहे, त्यामुळे नेतृत्वाबद्दलचा मुद्दा निकाली लागला. याशिवाय देशात भाजपाला मिळालेली जागा पाहता आघाडीच्या राजकारणाशिवाय आता मोदी शहांना पर्याय नाही. सात खासदार असलेले एकनाथ शिंदे यांच्यासाठी हे फायद्याचं ठरू शकतं. आघाडीच्या राजकारणात सात खासदारांचा आकडा काही कमी नाही, त्यामुळे मंत्रिमंडळात एकापेक्षा अधिक जागा मिळण्याची आशा मुख्यमंत्र्यांचा पक्ष आता धरू शकतो, अशा चर्चांना सध्या उधाण आलंय. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर Kadak टीव्हीला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.